आजचा मुद्दा आहे बजेटवर. काल झालेल्या पावसाळी अधिवेशनमध्ये योजनांचा पाऊसच पडला आहे. चांगला आहे, वाईट आहे, योजना कशा आहे तो भाग वेगळा आहे, पण योजनांचा काल पाऊस पडला हे मात्र नक्की. आता कोणकोणत्या योजना आलेल्या आहेत आणि त्यातील काय पॉईंट्स आहेत, काय मुद्दे आहेत ते आपण एकदा बघू. तर पहिली आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण. मुख्यमंत्री लाडकी बहीण. स्त्री ही कुटुंबाचा आधार आहे. एक हाती कुटुंब सांभाळणाऱ्या स्त्रिया आपल्याला समाजात पाहायला मिळतात. म्हणून आमच्या लेकी बहिणींसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही आणत आहोत, असे अजित पवार म्हणाले. ही एक व्यापक आणि महत्त्वाकांक्षी योजना आहे. 21 ते 60 वर्ष वयाच्या पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपये देण्यात येईल. दरमहा 1,500 रुपये. यासाठी दरवर्षी 46,000 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करण्यात येईल. 46,000 कोटी. तर या योजनेची अंमलबजावणी जुलै 2024 पासून करण्यात येणार आहे. या बजेटमध्ये अजून एक महत्त्वाची घोषणा झाली, ती म्हणजे राज्यामध्ये 10,000 पिंक रिक्षा महिलांसाठी देण्यात येणार आहे. 10,000 पिंक रिक्षा.